कुठे दिसली? सांगा सांगा आम्हाला. नाही, तालुक्याचा नाही, सदर बाजारचा, सदर बाजारचा. आमचे का प्रेस
म्हणजे बाकी आहे, म्हणजे बाकी ठेवलेलं आहे त्यांनी 7.5 लाखाचं. नंतर करते ना.
कोण कोण खर्च करतं कॅश रिकव्हरीचं? अहो, पण ते 7:30ला गुन्हा दाखल झाला. डिक्कीतून पैसे काढले दिसायला व्हिडिओमध्ये. 8 वाजता तो फिर्याद लाख रुपये गेले त्याच्या डिक्कीतून. बघता बघता 2 मिनिटात. नाही नाही, असं कुठं झालं? त्याच्यावर ते इकडचं भर दिवसा 12:30ला झालं, क्रीडा संकुलाच्या बाजूला. सगळ्या अडचण लोक आम्हाला विचारत नाही, हे का नाही चालतं?
काल तालुका पोलीस स्टेशन हद्दीत देवमूर्ती नगर येथे एक दिवसात जबरी चोरीची घटना घडली होती, ज्यामध्ये काही लोकांनी एका व्यक्तीकडून कार आणि त्याच्या घराचे कॅश आणि गोल्ड वगैरे सगळा तो जबरदस्ती घेऊन गेले होते. लगेच आमची तालुका पोलीस स्टेशन आणि LCBची टीम त्यामध्ये ॲक्टिव्ह झाली आणि 8 तासाच्या आतमध्ये पूर्ण 100% मुद्देमाल रिकवर त्याच्यामध्ये केलेला आहे. 2 आरोपी त्याच्यामध्ये अटक केलेले आहे. दोघे सराईत गुन्हेगार आहे. 7 तारीखला म्हणजे 4 दिवस अगोदर नागपूरमध्ये पण दरोडाची घटना याच आरोपींनी केलेली आहे आणि अमरावती, नागपूर, यवतमाळ 3 जिल्ह्यामध्ये ही वॉन्टेड होते. सगळे ठिकाणी दरोडा आणि रॉबरीसारखे गुन्हे याच्यावर दाखल आहे. तसेच प्रत्येकवर 25 ते 30 गुन्हे एवढे केसेस सर्वांवर रजिस्टर आहे. एक मोठा गँग जो की नागरिकांची सुरक्षासाठी मोठी हानी करू शकत होता, ते पकडण्यामध्ये आमची टीमला सक्सेस भेटली आहे.
सर, हिंदी में बताइए क्या.